जोपर्यंत तुम्ही कोणाला सांगत नाही ना की ही वांग्याची भाजी आहे तोपर्यंत कोणालाही कळणार नाही एवढी चविष्ट आणि स्वादिष्ट अशी ही वांग्या बटाट्याची भाजी तयार होते. अगदी वेगळ्या पद्धतीने आणि झटपट होते आणि एकदम सोप्या पद्धतीने ही वांग्याची भाजी तयार होते. जी लोकं वांगं खात नाही ना ती पण आवडीने खातील एवढी छान आणि चविष्ट होते. नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. वांग्याची भाजी म्हटली ना की सहजासहजी कोणाला जास्त आवडतच नाही आणि वांगं खाताना लहान मुलंच नाही मोठी माणसं पण नाक मुरडतात. पण आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने ही भाजी दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचं एक वांगं घेतलं आहे. ते चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. त्याचा वरचा जो देठ असतो तो काढून टाकायचा सुरीच्या साहाय्याने आणि त्याची वरची जी साल असते ती काढून टाकायची. आता तुम्ही म्हणाल वांग्याची साल नाही काढली तर काही लोकांना वांगं खाल्ल्यानंतर जिभेला किंवा घशाला खाज येते आणि वांग्याची भाजी केल्यानंतर काही वेळा काय होतं, शिजल्यानंतर ती साल तशीच राहते. त्यामुळे हे पूर्णपणे साल काढून टाकायची तरच ते वांगं चवीला चांगलं लागतं. मग तुमच्याकडे जर छोटी वांगी असली तरी त्याची साल काढून टाकायची. इथे मी कुकरमध्ये एक वाटी पाणी घालून घेते आहे आणि आपण छोटे छोटे इथे पाच ते सहा आकाराच्या बटाट्या घेतल्या आहेत. बटाट्यांची मी सालं काढून घेते आहेत. तुमच्याकडे जर मोठी बटाटी असेल तर मोठी बटाट्याचे चार तुकडे करून घातलात तरी चालेल. पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक मोठा टोमॅटो उभा चिरून घातला आहे, एक मोठा कांदा उभा चिरून घातला आहे. आता इथे बघाल तर सगळंच वेगळ्या पद्धतीने करणार आहे. त्यामुळे आता हे जे वांगं आहे त्याची साल काढून घ्यायची आणि ताबडतोब हे चिरून घ्यायचं, नाहीतर काय होतं वांगं काळं पडतं. आता चिरल्याबरोबर हे कुकरमध्ये टाकून द्यायचं. याचे तुकडे पातळ पातळ करून घ्यायचे. काही वेळा वांगं थोडंसं जून असेल तर त्याच्या बिया खूप असतात, मग त्या बिया पण आपण काढून टाकायच्या. अशा पण त्या बिया आरोग्यासाठी चांगल्या नसतात, त्यामुळे मी बिया इथे काढून टाकते आहे. तुमच्याकडे जर छोटं वांगं असेल आणि त्याला पण बिया असतील तर ते काढून टाकायचे आणि असे पातळ तुकडे करून घ्यायचे. इथे बघाल तर सगळ्या भाज्यांचे मी तुकडे करून घेतले आहेत. पुन्हा अर्ध वाटी पाणी मी टाकून घेते आहे. एक चमचा इथे मीठ उकडतानाच म्हणजे शिजवताना टाकून घ्यायचं. एक तुकडा मी बीटचा घेतला आहे, ह्याची साल काढून टाकली आहे, यामुळे भाजीला रंग छान येतो आणि चवीला पण चांगलं लागतं. आता इथे मी तीन शिट्ट्या करून घेते आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या म्हणजे वांगं आणि सगळे जे भाज्या आहेत ते चांगल्या प्रकारे शिजले जातात. कुकरची शिट्टी काढून घ्यायची हवा आणि आपण वांगं खोलून बघूया. बघू शकता छान असं उकडलं गेलं आहे. पाणी थोडंच घालायचं, जास्त घातलं तर वांग्याची भाजी पातळ होऊन जाते. आणि हे सगळं मॅश करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. थोडीशी बटाटी, एक दोन बटाटी अख्खी ठेवून द्यायची आणि बाकीच्या बटाट्याचे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला जर अख्खी आवडत असेल तर पूर्ण ठेवलात तरी चालेल. एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेते आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये मी जिरं आणि मोहरी टाकून घेते. आता ही फोडणी आपण रोज करतो तशाच पद्धतीने फोडणी करून घ्यायची. जिरं मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये आता हिंग टाकून घ्यायचा. हिंगामुळे पचायला हलकं जातं वांगं आणि चव पण चांगली लागते. इथे मी आलं लसणाची पेस्ट करून घेतली आहे, ती टाकून घेते. ही आलं लसणाची पेस्ट अगदी एक ते दोन महिने राहण्यासाठी काय करायचं त्याचा व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी देऊन ठेवते, म्हणजे तुम्हाला आलं लसणाची पेस्ट कशी करायची ते पण कळेल. आता ही चांगली तेलात शिजवून घेते. पूर्णपणे शिजवून घ्यायचं म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो निघून जायला पाहिजे, तरच त्याची चव चांगली येते. इथे बघू शकता छान असं परतून गेलं आहे. पाव चमचा मी हळद टाकून घेते, त्यामध्येच कश्मीरी लाल तिखट पण एक चमचा टाकून घेते, याने रंग छान येतो भाजीला, पण तिखट कमी असतं हे. त्याचमध्ये मी धने जिरे पूड एक चमचा आणि मालवणी मसाला, तुमच्याकडे जो मसाला असेल साठवणीचा तो मसाला टाकला तरी चालेल. इथे मी मालवणी मसाला एक चमचा टाकून घेते. अर्धा चमचा पाणी टाकून घेते, म्हणजे मसाला जो आहे तो जळणार नाही आणि तेलात चांगला शिजला जाईल. कधी पण लक्षात ठेवायचं, असं मसाला टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे मसाला जळत नाही. थोडीशी चिरलेली कोथिंबीर फोडणीमध्ये टाकून घेते, म्हणजे फोडणी पण जळत नाही आणि कोथिंबीरीचा सुगंध पण चांगला येतो. आता हे सगळं मी परतून घेते आहे आणि आपण जे वाफून घेतलेली जे भाज्या आहेत त्या यामध्ये ओतून घ्यायच्या. इथे बघू शकता मी बटाटी दोन ते तीन बटाटे मी अख्ख्याच ठेवले आहेत, बाकीची मॅश करून घेतली आहे. ह्यामुळे काय होतं, बटाट्यांना आणि सगळ्या भाज्यांना मसाला चांगला लागतो आणि चवीला भाजी खूप छान लागते. जसं आपण रोज भरीत करतो त्यापेक्षा ही एकदा करून बघा, खूपच छान लागते चवीला आणि खायला पण खूप टेस्टी लागते. ही तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा फुलक्यांबरोबर पण खाऊ शकता. आता कुकरमध्ये जे आपण भाजी वाफून घेतलेली त्यामध्ये पुन्हा अर्धा वाटी पाणी घालून घेते आणि शिजवून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, भाजी चांगली शिजली जाते आणि मसाला सगळ्या भाजीला चांगला लागला जातो. बघू शकता ह्या रंगावरनंच आणि भाजीवरनं तुम्हाला कळेल भाजी किती छान आणि चविष्ट झाली असेल ती. बघू शकता अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटं चांगली शिजवून घ्यायची. जर एखाद्या वेळेस तुम्हाला ही गरम गरम खिचडीबरोबर किंवा भाताबरोबर खायची असेल तर थोडंसं पाणी जास्त टाकायचं. इथे बघू शकता आपली भाजी छान झाली आहे आणि ही मला चपातीबरोबर खायची आहे, त्यामुळे मी थोडीशी घट्टसर केली आहे. बघू शकता इतकी छान आणि चविष्ट होते ना, जी लोकं वांगी खात नाही ना त्यांना सांगितली नाही तर अजिबात कळणार नाही, एवढी भाजी चवीला चांगली होते आणि वांगं खायला पण खूप चविष्ट लागतं. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल आणि घरच्यांना पण भाजी ही आवडेल. बरोबर छोट्याशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या ज्या कमी तिखट असतात ते, आणि वरून थोडीशी कोथिंबीर पसरून घ्यायची. चला मग हा व्हिडिओ आमचा कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर खूप जणांबरोबर शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. वांग्या बटाट्याची भाजी एकदम चविष्ट होते, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. असेच मी वेगवेगळे व्हिडिओ अपलोड करत असते, जर बघितला नसाल तर नक्की चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बघून घ्या. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.